नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या सेशनमध्ये आपण भारतीय राज्यघटनेवरील महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला उजळणीसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, भारताचे संविधान तयार करणारी संविधान सभा केव्हा निर्माण झाली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय एक, एकोणीसशे सेहेचाळीसच्या कॅबिनेट मिशन योजनेअन्वये. आता आपण त्याची थोडी इतर माहिती पाहू. कॅबिनेट मिशनने घटना समिती रचना पुढीलप्रमाणे निश्चित केली होती, ते आता खाली बघू. संविधान सभेचे एकूण सदस्य असतील तीनशे एकोणनव्वद. यापैकी ब्रिटिश भारतासाठी दोनशे शहाण्णव सदस्य यापैकी ब्रिटिश भारतासाठी दोनशे शहाण्णव सदस्य आणि संस्थानिकांसाठी त्र्याण्णव सदस्य असतील. प्रश्न दुसरा, संविधान सभेच्या समित्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणती बरोबर जुळत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय चार, चुकीची जोडी. आता आपण इतर माहिती बघू. अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष होते एच सी मुखर्जी. संघराज्य अधिकार समितीचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. तर प्रांतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न तिसरा, भारत हे संघराज्य आहे यास खालीलपैकी कोणते तत्व आधार देत नाही? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय एक, एक राज्यघटना. आता आपण विद्यार्थी मित्रांनो इतर माहिती पाहू. घटना कलम एक उपकलम एक नुसार इंडिया अर्थात भारत राज्याचा संघ असेल, मात्र भारत हा कोणत्या राज्याचा संघ आहे हे स्पष्ट केले नाही. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे ती लक्षपूर्वक ऐका. घटना कलम एक आणि उपकलम एक नुसार इंडिया अर्थात भारत राज्याचा संघ असेल, मात्र भारत हा कोणत्या राज्याचा संघ आहे हे स्पष्ट केले नाही.
प्रश्न चौथा, घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशपत्रिका ही कल्पना कोणत्या देशाकडून उचलली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, यू एस ए. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण भारतीय संविधानाने कोणती कोणती तत्त्वे स्वीकारली हे पाहूया. एकेरी ना नागरिकत्व, ब्रिटिशांची घटना, न्यायिक पुनर्विलोकन, अमेरिकेचे संविधान आणि मूलभूत कर्तव्य, रशियाचे संविधान इत्यादी. प्रश्न पाचवा, उद्देशपत्रिकेत बहाल केलेल्या स्वातंत्र्याचा बरोबर क्रम आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना. आता आपण इतर माहिती पाहू. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संविधानाच्या उद्दिष्टांचा ठराव मांडला. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षपूर्वक ऐका. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरूंनी संविधानाच्या उद्दिष्टाचा ठराव मांडला आणि बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडलेला घटना समितीच्या उद्दिष्टाबाबतचा ठराव मंजूर केला. प्रश्न सहावा, भारतीय राज्यघटनेचे आर्थिक न्याय हे उद्दिष्ट कोणत्या घटनातून व्यक्त होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, प्रस्तावना आणि मार्गदर्शक तत्त्वे. आता आपण इतर माहिती पाहू. भारताच्या प्रस्ताविकेमध्ये सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाची तरतूद आहे, तर मार्गदर्शक तत्त्वांमध्ये सुद्धा व्यक्तीस आर्थिक न्याय देण्याचा व्यक्तीस आर्थिक न्याय देण्याच्या संदर्भातील तरतुदी आहेत. प्रश्न सातवा, राज्याची निर्मिती, अस्तित्वात असलेल्या राज्याचे क्षेत्रफळ, सीमारेषा आणि नाव बदलणे या बाबी राज्यघटनेतील कोणत्या कलमात समाविष्ट असतात? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, कलम तीन.
आता आपण इतर माहिती पाहू. संसद भारताच्या अंतर्गत राजकीय नकाशात आपल्या मर्जीनुसार बदल फेर फेरफार करू शकते. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा ऐका. संसद ही भारताच्या अंतर्गत राजकीय नकाशात आपल्या मर्जीनुसार बदल फेर फेरफार करू शकते. म्हणजेच घटनेने कोणत्याही राज्यास भूप्रादेशिक भूप्रादेशिक अखंडतेची आणि कायमस्वरूपी अस्तित्वाची हमी दिली नाही. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाच्या हक्कात समाविष्ट नाही? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, मालमत्तेचा हक्क. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इतर माहिती पाहू. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या चव्वेचाळीसाव्या घटनादुरुस्तीनुसार संपत्तीचा हक्क हा मूलभूत हक्काच्या यादीतून वगळल्याने आता मूलभूत हक्काची एकूण संख्या सहा झाली आहे, हे लक्षात ठेवा. प्रश्न नववा, असमानता ही राज्यघटनेच्या पुढील कलमाने प्रतिबंधित केली आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, चौदा. आता आपण इतर माहिती पाहू. कलम चौदानुसार सर्वांना समान वागणूक दिली जाईल व सर्वांना समसमान संरक्षण देण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. कलम चौदानुसार सर्वांना समान वागणूक दिली जाईल व सर्वांना समसमान संरक्षण देण्यात येईल. प्रश्न दहावा, कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे शिक्षणाचा अधिकार मूलभूत अधिकार मूलभूत अधिकारांमध्ये समाविष्ट करण्यात आला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, शहाऐंशीवी घटनादुरुस्ती. आता आपण इतर माहिती पाहू. शहाऐंशीवी घटनादुरुस्ती दोन हजार दोननुसार सहा ते चौदा वयोगटातील बालकांसाठी शिक्षण हा स्वातंत्र्याचा हक्क मानला गेला आहे.
अशा तऱ्हेने विद्यार्थी मित्रांनो, आपण भारतीय राज्यघटनेतील महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. तरी जाता जाता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी एक प्रश्न विचारते. तुम्हाला त्याचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये ते उत्तर तुम्ही द्या. प्रश्न असा आहे की भारतीय राज्यघटनेतील शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित कलमाचे नाव सांगा. अशा तऱ्हेने हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विद्यार्थी मित्रांनो विसरू नका. धन्यवाद.